नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. सध्या राज्यात राजकीय घडामोडींना वेग आला आहे. कालच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील गट हाच खरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, असा निर्णय निवडणूक आयोगाने दिला आहे. तसेच पक्षाचे नाव व घड्याळ हे निवडणूक चिन्ह अजित पवारांच्या गटाला देण्यात आले आहे. या निर्णयामुळे शरद पवार यांच्या गटाला मोठा राजकीय धक्का बसला आहे. तर दुसरीकडे भाजपा मनसेच्या युतीच्या चर्चेला सुरुवात झाल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. मनसेचे तीन नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात गुप्त बैठक पार पडल्याची माहिती समोर आली आहे. त्यानुसार मनसे नेते संदीप देशपांडे, बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतल्याची माहिती आहे. दरम्यान या भेटीमागील नेमकं कारण काय हे अद्याप समोर आले नाही. परंतु या भेटीमागे निश्चितपणे आगामी निवडणुकीमध्ये भाजप आणि मनसेच्या युतीबद्दल चर्चा झाली असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान मनसे नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात झालेल्या गुप्त भेटीमुळे आता राज्यात भाजपा मनसे युती होणार असल्याच्या चर्चांना उधाण आले आहे. तसेच आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही भेट महत्त्वाची समजली जात आहे. दरम्यान या भेटीवर मनसे नेते संदीप देशपांडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. यावेळी बोलत असताना देशपांडे म्हणाले, आमची विशेष अशी काही चर्चा झाली नाही. बऱ्याच दिवसापासून देवेंद्र फडणवीसांना भेटायचे होते, त्या दृष्टीने आम्ही तिघांनी त्यांची भेट घेतली. त्यामुळे ती एक फक्त सदिच्छा भेट होती. याचबरोबर यापुढे प्रसंग आल्यास अशा सदिच्छा भेटी नक्कीच होतील, असं अत्यंत सूचक आणि महत्त्वाचं विधान संदीप देशपांडे यांनी केलं आहे. त्यामुळे निश्चितपणे आगामी निवडणुकीमध्ये मनसे आणि भाजपची युती होण्यासाठी हालचाली सुरू असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारांना मिळाल्यानंतर राजकीय वर्तुळात मोठ्या प्रमाणात चर्चा रंगू लागल्या आहेत. विविध राजकीय नेते या निर्णयावर आपलं मत मांडत आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.